नमस्कार. <clears throat> सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांचे अर्ज वैध झाले आहेत, व्हॅलिड झाले आहेत. सुरेश शिंदे रत्नागिरी, तुकाराम डफळ शिरूर, कर्नल पाटील पुणे, ईश्वर मोरे साहेब जळगाव आणि माझा अहमदनगरचे फॉर्म वैध झाले आहेत. पेपरला आज बातमी आलेली आहे. आता फॉर्म वैध झाले ही पहिली लढाई आपण जिंकली आहे. आता लढाई जिंकायची म्हणजे हे सर्वचे सर्व उमेदवार निवडून आणायचे आहेत. यासाठी मी सैनिक समाज पार्टीचा प्रदेशाध्यक्ष असल्याने मी नियोजनबद्ध कार्यक्रम केला आहे. गनिमी काव्याचा वापर केला आहे. सिस्टमॅटिक निवडणूक प्रचार करणार आहोत. त्याला नाव दिलं आहे भूमिगत प्रचार. भूमिगत प्रचार हा सोशल मीडियाच्या माध्यमाने, फेसबुक, यूट्यूब आणि व्हॉट्सअपच्या माध्यमाने घराघरातील सज्जन व्यक्तीपर्यंत पोहोचला आहे. आता ह्याच भूमिगत प्रचार या पैशावाल्या उमेदवारांच्या प्रचार प्रकाराला तोंड कसा देणार आहे? असा तोंड देणार आहे की त्यांच्याकडे पैसे आहेत, त्यांच्याकडे रॅली काढायला पैसे आहेत, सभा घ्यायला पैसे आहेत. त्यांच्या सभेत रॅलीमध्ये भाडोत्री, अगेन I will repeat, भाडोत्री, लालची आणि भित्र्या लोकांचा समावेश आहे. मग हे भित्रे लोक, लालची लोक किती टक्के आहेत? 5-10%, फक्त 5-10%. जे आता अहमदनगरमध्ये हे पैशावाले उमेदवार असतील त्यांच्या रॅल्या निघतात, सभाचं आयोजन होतं, पेपर बातमी असते, TV बातमी असते. हे सर्व पेड न्यूज आहे. आत्ताचा समाज, आत्ताचा 70-75 वर्षानंतर जो जो नागरिक तयार झाला आहे त्याला इवन चिन्हाची सुद्धा आवश्यकता नाही. तो वाचू शकतो, तो वाचू शकतो. मतदान पेटीमध्ये Adv.Shivaji Damale यांचं नाव त्याला वाचता येतं. मग चिन्हाची गरज केव्हा होती? जेव्हा आपला समाज ज्येष्ठ स्वातंत्र्य मिळालं होतं, लोक अडाणी होते, भारतीय राज्यघटना आली, मग लोकांचं मतदान कसं घ्यायचं, तर चिन्हाची पद्धत आली होती. आता चिन्हाची पद्धत तेवढी कार्यरत नाही, तिची आवश्यकता कमी झालेली आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने आपल्या प्रचाराचा नाव दिले आहे, टायटल दिलं आहे, भूमिगत प्रचार. भूमिगत शब्द आपण इतिहासात ऐकलेला आहे. भूमिगत राहून स्वातंत्र्य सेनानींनी या भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. त्यामुळं हा भूमिगत शब्द एवढा सोपा नाही. त्याला गनिमी कावा पण नाव देता येईल आणि भूमिगत पण नाव देता येईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याचा प्रकार म्हणजे स्वातंत्र्य सेनानींनी स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यावेळेचा भूमिगत प्रकार, त्याचा या सैनिक समाज पार्टीने वापर पूर्ण केला आहे. 4 वर्षामध्येच आमचा प्रचार झाला आहे. म्हणून मी काल जेव्हा 2-4 दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालय आवारात जातो तेव्हा डमाळे वकिलांना कोण ओळखत नाही असा प्रश्न प्रतिप्रश्न विचारला जातो. यावरून आमचे जे मी आता नावं घेतले सर्वची सर्व उमेदवार आम्ही फक्त आमच्या सैनिक समाज पार्टीचं ओळख निर्माण करण्यासाठी उभे होतो, परंतु सर्वची सर्व उमेदवार फक्त डिपॉझिट वाचवणार नाहीत तर निवडून पण येणार आहेत. कारण ही लोकसभेची निवडणूक आहे, ही विचाराची निवडणूक पाहिजे, देशाच्या हिताची पाहिजे, समाजाच्या हिताची पाहिजे. फक्त 5 किलो राशन देतो याच्यावर लोक मतदान करणार नाहीत, कारण 5 किलो राशननीच एखाद्याचं कुटुंब चालतं असं नाही. त्यासाठी कुटुंब चालण्यासाठी मोटारसायकल आहे, तिला 100 रुपये पेक्षा जास्त पैसे पेट्रोलला लागतात. बाहेर पडला म्हणजे त्याचा खर्च येतो, मोबाईलचा रिचार्ज आहे, आणि मग 5 किलो राशननी काय त्याला जिवंत ठेवता का? म्हणून आम्ही वचननामा, आता आमचा मोरे साहेबांनी वचननामा पाठवला आहे. त्या